नमस्कार, filmy Shankar चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. आज सादर करत आहे अभिनेता ravindra mahajani यांची फिल्मी biography. जाणून घेऊया. अभिनय करणे आणि पैसा कमवणे यातून या कलावंताने सुवर्ण मध्य काढला. दिवसा निर्मात्यांना भेटता यावे म्हणून रात्री टॅक्सी चालवायची हे ठरवले. रात्री पैसे कमवायचे आणि दिवसा आपले अभिनयाचे वेळ जपण्याच्या या कलावंताने प्रामाणिक प्रयत्न सुरू केला. 3 वर्ष मुंबईत टॅक्सी चालवली. त्यांच्या अनेक नातेवाईकांनी हा टॅक्सी चालवतो म्हणून संबंध तोडले, पण मराठी चित्रपटात यश मिळाले आणि सर्व नातेवाईक परत नीट बोलू लागले. या कलावंताने प्रामुख्याने मराठी व काही हिंदी, गुजराती चित्रपटामध्ये अभिनय केला आहे. व्ही. शांताराम दिग्दर्शित झुंज या मराठी चित्रपटाद्वारे या कलाकाराने चित्रपट क्षेत्रात पदार्पण केले. त्यांनी भूमिका साकारलेले लक्ष्मी, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार हे चित्रपट विशेष गाजले. या कलाकाराने चित्रपट दिग्दर्शक व निर्माता म्हणूनही काम केले आहे. ऐतिहासिक कालखंडातील आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासातील अतीव महत्त्वाच्या घटनेवर प्रकाश झोत टाकणाऱ्या आशुतोष गोवारीकर दिग्दर्शित पानिपत या चित्रपटात या कलाकाराने एक महत्त्वपूर्ण भूमिका देखील साकारली होती. त्यांच्या या भूमिकेचे विशेष कौतुक झाले होते. मराठी चित्रपटात एक काळ गाजवणारे आणि आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांच्या, विशेषतः तरुणींच्या मनावर अधिराज्य गाजवणारे त्या काळचे हँडसम हंक हरहुन्नरी कलावंत म्हणजे दिल खुलास व खास करून मुंबईचा फौजदार अभिनेता ravindra mahajani. अभिनेता ravindra mahajani यांचा जन्म बेळगावचा. रवींद्र 2 वर्षाचे असताना वडिलांनी नोकरीसाठी मुंबईला मुक्काम हलवला. ravindra mahajani यांचे वडील ह. रा. महाजनी हे स्वातंत्र्यसैनिक आणि पत्रकार होते. एका लोकप्रिय वर्तमानपत्राचे संपादक देखील होते. वडिलांची शिकवण ravindra mahajani आयुष्यभर लक्षात ठेवली. वडील त्यांना म्हणायचे, तू कुठलंही काम कर, पण प्रामाणिकपणे कर. त्या कामाशी बेईमानी करू नकोस, बघ यश तुझं आहे. हे त्यांचे वाक्य लक्षात ठेवून त्याने प्रामाणिकपणे मेहनत सुरू केली. शाळेत असल्यापासून रवींद्र यांना मात्र अभिनयाची अतिशय आवड. मोठे झाल्यानंतर नाटकात, चित्रपटात जायचे हे त्यांनी आधीच ठरवून टाकले होते. शाळेतही ते स्नेहसंमेलनात अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत. इंटर सायन्सच्या परीक्षेत नापास झाल्यावर निराश झालेल्या रवींद्र यांना वडिलांनी पदवी शिक्षण पूर्ण करण्याचा सल्ला दिला. मग रवींद्र यांनी खालसा महाविद्यालयामध्ये BA साठी प्रवेश घेतला. त्यावेळी त्यांच्या महाविद्यालयात रॉबिन भट, रमेश तलवार, अवतार गिल, शेखर कपूर अशी मंडळी होती. सगळ्यांनाच अभिनयाची आणि चित्रपटाची अत्यंत आवड होती. सर्व शिक्षण पूर्ण करून चित्रपटात जायचे असे सगळ्यांनी तेव्हा ठरवून टाकले होते. त्यामुळे ते वेगवेगळ्या स्पर्धामध्ये नाटके सादर करायचे.
अशोक मेहताही त्यांच्यासोबत असायचे. चित्रपटात गेल्यावर काय काय करायचे हेही त्याच वेळी त्यांचे त्यांनी ठरवून टाकले होते. शेखर कपूर यांना दिग्दर्शनाची आवड होती. रमेश तलवार, अवतार गिल यांच्यासोबत रवींद्र महाजनींना अभिनयाची आवड होती. रॉबिन भट यांना लेखनाची आवड होती, तर अशोक मेहता यांना कॅमेरामन बनायचे होते. आपापल्या आवडीप्रमाणे सगळे त्या त्या क्षेत्रात स्थिरावले आणि यशस्वी देखील झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ravindra mahajani यांनी चित्रपटसृष्टीत नशीब आजमावण्यासाठी प्रयत्न सुरू केले. वडिलांच्या निधनानंतर आर्थिक जबाबदारी ही त्यांच्यावर पडली होती, त्यामुळे कमाई करणे आवश्यक होते. म्हणून काही काळ त्यांनी छोटी मोठी कामे देखील केली. काही वर्षे टॅक्सीसुद्धा चालवली. संपादकाचा मुलगा टॅक्सी चालवतो म्हणून नातेवाईकांकडून बरीच टीकाही सहन करावी लागली. परंतु ravindra mahajani यांना त्यांचे ध्येय माहीत होते. मधुसूदन कालेलकर यांच्या जाणता अजाणता या नाटकातून रवींद्र महाजनींनी खऱ्या अर्थाने पहिली संधी मिळवली. महाजनींनी साकारली त्यातली भूमिका फारच गाजली. त्यानंतर कालेलकरांनी खास त्यांच्यासाठी तो राजहंस एक हे नाटक लिहिले. शांताराम बापूंनी या नाटकाचा एक प्रयोग पाहिला आणि रवींद्र महाजनींना झुंज या चित्रपटात मुख्य भूमिकेची संधी दिली. 1984 साली आलेला हा चित्रपट खूप गाजला आणि त्यानंतर ravindra mahajani नावाचा नवा तारा मराठी चित्रपटसृष्टीला मिळाला. या चित्रपटाने त्यांचा 9 वर्षाचा संघर्ष संपविला. झुंजने रौप्य महोत्सवी यश मिळवले आणि महाजनीकडे मराठी चित्रपट निर्मात्यांची लाईनच लागली होती. त्यानंतर आराम हराम आहे, लक्ष्मी, लक्ष्मीचे पावलं, देवता असे अनेक यशस्वी चित्रपट महाजनीच्या खात्यावर जमा झाले. गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार असे विनोदी ढंगाचे हलके फुलके चित्रपटही त्यांनी केले आणि त्यांनाही यश मिळाले. त्या काळाची तमाशापणाची आणि ग्रामीण पार्श्वभूमी चित्रपटाची चलती होती. तरीही महाजनीसारखा तारा मिळाल्यानंतर मराठी निर्मात्यांनी त्यांच्या शरीर रूपाला शोभेल दिसतील अशा कथानकाला शोधायला सुरुवात केली आणि मराठी चित्रपटातील सामाजिक आशय पुन्हा वाढीला लागला. चांगली कथा, पटकथा आणि ravindra mahajani यांचे देखणे रूप हे समीकरण 1975 ते 1990 या काळात छान जुळून आले होते. तसेच रवींद्र महाजनींनी बेलभंडार, अपराध मीच केला या नाटकाचे अनेक प्रयोग केले. साल 1990 नंतर ravindra mahajani चरित्र भूमिकेकडे वळले. काही दूरचित्रवाणी मालिकांमध्ये त्यांनी काम केले. सत्यासाठी काही या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी निर्मितीच्या आणि दिग्दर्शनाच्या क्षेत्रात प्रवेश केला.
कलाकाराने कायम नवनवीन शिकत राहावे आणि नवीन नवीन करायला पाहिजे असे त्यांना वाटत होते. त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. कुणी कुणाच्या पोटी आणि कुणाच्या घरात जन्माला यायचे हे जर आपल्या हातात असते तर माझी रत्नावली नक्की तुमच्या या घरात जन्माला आली असती. हा हळदी कुंकू या सिनेमातील ravindra mahajani आणि जयवंत दळवी यांच्यातील हा संवाद मनात इतका खोलवर रुतला आहे की आज 2-3 दशकानंतरही तो लख्ख आठवतो. कनिष्ठ जातीतील प्रेयसीला सून म्हणून स्वीकारण्यास यातील नायक ravindra mahajani यांचे वडील तयार नसतात. त्यावेळचा हा प्रसंग आहे. हा संवाद त्या सिनेमाचा एक भाग असला तरी प्रत्येक संवेदनशील माणसाला निश्चितच अस्वस्थ करणारा आहे, मंथन करायला लावणारा आहे. हळदी कुंकू हा चित्रपट छान आहे. आपल्या वडिलांच्या आग्रहाखातीर प्रतिष्ठापायी अभिनेता ravindra mahajani यांना अभिनेत्री रंजना यांच्याशी लग्न करायची सक्ती केली जाते. परंतु आपली वर्ग मैत्रीण असलेल्या अभिनेत्री उषा नाईक यांच्यावर त्यांचं अप्रतिम प्रेम असतं. चित्रपटाची कथा साधी सरळ असली तरी उत्कृष्ट अभिनय, सुमधुर गाणी आणि त्याचबरोबर प्रेमाचा त्रिकोण झाल्यामुळे साल 1979 साली हा चित्रपट खूप गाजला होता. त्यावेळी मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेला देखणा रुबाबदार अभिनेता हीच ravindra mahajani यांची खरी ओळख. मराठीला त्यांच्या रूपाने एक हिंदीच्या तोडीचा अभिनेता लाभला होता. ravindra mahajani यांची रंजना, उषा नाईक, आशा काळे यांच्याबरोबर अनेक चित्रपट जोडी जमली. मुंबईचा फौजदार, हळदी कुंकू, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ या चित्रपटात त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. हिंदीत देखील त्यांनी काही चित्रपट केले, परंतु त्यात त्यांना तितके यश प्राप्त झाले नाही. त्यांनी सत्ताधीश नावाचा चित्रपट देखील निर्माण केला, परंतु तो फारसा चालला नाही. त्यांचे चिरंजीव गश्मीर महाजनी यांनी देखील चित्रपटसृष्टीत पदार्पण केले असून ते सुद्धा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून यशस्वीपणे पुढे जात आहे. पानिपत व देऊळबंद या दोन चित्रपटांमध्ये या बाप लेकांसोबत अभिनय देखील केला आहे. 70च्या दशकात आपल्या प्रसन्न व्यक्तिमत्वामुळे ravindra mahajani मराठी चित्रपटसृष्टीतील चॉकलेट बॉय म्हणून ओळखले जायचे. त्यांनी मराठीसोबतच काही हिंदी आणि गुजराती चित्रपटात पण अभिनय केला आहे. मराठीमध्ये त्यांनी जुलूम या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. आराम हराम आहे, मरी हेल उतारो राज, दुनिया करे सलाम, तीन चेहरे, चोराव मोळ, गोंधळात गोंधळ, लक्ष्मीचे पावले, बेआबरू, मुंबईचा फौजदार, बडकर, गंगा किनारे, नैन मिले चैन कहा, कानून कानून है, वहम आणि गुंज हे त्यांचे प्रमुख चित्रपट आहेत. देखण्या रुबाबदार रूपाने मराठी चित्रपटसृष्टी गाजवणारे आणि चित्रपटाचा प्रवाही बदलायला लावणारे कलाकार म्हणजे अभिनेते ravindra mahajani. ravindra mahajani यांचा दुर्दैवी मृत्यू 14 जुलै 2023 रोजी झाला.
तळेगाव दाभाडे येथे ते भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होते. 2 दिवस त्यांचा दरवाजा उघडला नाही म्हणून शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवले, तेव्हा त्यांचा मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. असा झाला हँडसम मुंबईचा फौजदार अभिनेता दुर्दैवी मृत्यू. धन्यवाद.